अजिंक्य नाईक यांनी सांगितलेलं आहे. या पत्रकार परिषदेकडे लक्ष असेल. तुर्तास वळूया पुढच्या बातमीकडे. बातमी आहे कोल्हापूरमधून. कोल्हापूर जिल्ह्यात शिरोळ तालुक्यात स्वाभिमानी शेतकरी संघटना महाविकास आघाडीसोबत निवडणूक लढणार आहे. नगरपंचायत आणि नगरपालिका निवडणुका स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि इंडिया आघाडी एकत्र लढणार आहे. शिरोळ तालुक्यामध्ये आज झालेल्या बैठकीत Raju Shetty महाविकास आघाडीसोबत जाण्यावर त्यांनी घोषणा केलेली आहे, त्यावर शिक्कामोर्तब केलंय. त्यामुळे पुढच्या दोन दिवसात नगराध्यक्षपदाचा उमेदवार हा जाहीर केला जाईल असं यानंतर सतेज पाटील यांनी सांगितलं आहे. आणि यानंतर पाहूया बातम्यांचं अर्धशतक, महत्त्वाच्या पन्नास बातम्या. नाशिकमध्ये Mahavikas Aghadi आणि मनसे सर्व निवडणुका एकत्र लढणार. संयुक्त पत्रकार परिषद घेऊन मविआ आणि मनसेकडून भाजपविरोधात सर्व निवडणुका एकत्र लढवणार असल्याची घोषणा, इतरही सर्व पक्षांना एकत्र येण्याचं आवाहन. स्थानिक पातळीवर परिस्थिती पाहून स्थानिक कार्यकर्त्यांना युती आघाडीवर निर्णय घ्यावा अशा सूचना दिल्या आहेत. त्यामुळे स्थानिक कार्यकर्त्यांनी मनसेसोबत जाण्याचा निर्णय घेतला असेल तर विरोधाचं कारणच नाही. Congress च्या विजय वडेट्टीवार यांची मनसेसोबतच्या युतीवर चर्चा. नाशिकमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेबाबत माहिती नाही, मनसेचा कुठलाही प्रस्ताव आला नाही, हर्षवर्धन सपकाळांची प्रतिक्रिया. Mumbai महापालिकेच्या दोनशे सत्तावीस पैकी एकशे पंचवीस जागांवर ताकद असल्याचं मनसेचं सर्वेक्षण. जागा वाटपाच्या चर्चेआधी मनसेकडून सव्वाशे जागांची चाचपणी. Ashish Shelar यांच्या मतदारसंघातच मतदार याद्यांमध्ये मोठा घोळ, मोठ्या प्रमाणात दुबार मतदार, मनसेच्या संदीप देशपांडेंचा आरोप. परप्रांतीय मतदारांची नावं शेलार यांनीच घुसवली का, देशपांडेंचा सवाल. Mumbai चा महापौर परप्रांतीय करण्याचा भाजपचा डाव, मनसेचे Mumbai अध्यक्ष संदीप देशपांडेंचा हल्लाबोल. करुणा मुंडेंची स्वराज्य शक्ती सेना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व निवडणुका लढवणार, करुणा मुंडेंची पत्रकार परिषद घेऊन घोषणा. परळीत धनंजय मुंडेंना नगरपंचायत निवडणुकीआधी धक्का, परळीचे माजी नगराध्यक्ष दीपक देशमुख आज शरद पवारांच्या राष्ट्रवादीत करणार प्रवेश. जरांगेंचे सहकारी गंगाधर काळकुटे यांना धमकीचा कॉल, धनंजय मुंडेंच्या कार्यकर्त्याकडून धमकीचा कॉल आल्याचा दावा, कथित ऑडिओ क्लिप समाज माध्यमावर व्हायरल. धनंजय देशमुख यांना वीस कोटींची ऑफर, दादा गरुडचा दावा. जरांगे धमकीच्या प्रकरणातील आरोपी दादा गरुडचा कथित व्हिडिओ देखील व्हायरल. भाजपचा बालेकिल्ला असलेल्या पेण नगर परिषदेमध्ये मनसेकडून स्वबळावर लढण्याची घोषणा, तर राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाकडूनही पेणमध्ये जोरदार तयारी. अलिबागमध्ये शेतकरी कामगार पक्षाकडून माजी नगराध्यक्ष प्रशांत नाईक यांची कन्या अक्षया नाईकला नगराध्यक्षपदाची उमेदवारी जाहीर. Mahavikas Aghadi म्हणून निवडणूक लढणार असल्याचं शेकापच्या जयंत पाटलांकडून जाहीर. युतीच्या घोषणेआधीच खेडमध्ये शिंदेंच्या शिवसेनेकडून माधवी बुटाला यांचा नगराध्यक्ष म्हणून पोस्टर व्हायरल, तर भाजपकडून वैभव खेडेकर यांच्या पत्नी वैभवी खेडेकर यांचा नगराध्यक्ष म्हणून पोस्टर व्हायरल.
कोकणातील राजकारणात Bachchu Kadu आणि Prahar Janshakti पार्टीची एंट्री. Prahar Janshakti पार्टी लढवणार रत्नागिरी नगर परिषदेची निवडणूक. सातारा जिल्ह्यात Mahayuti स्वतंत्र लढणार असल्याचं स्पष्ट. दोन दिवसांपूर्वीच भाजप जिल्हाध्यक्षांकडून कराड नगरपालिकेसाठी नगराध्यक्षपदाचा उमेदवार देणार असं जाहीर, मात्र त्याआधी माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र सिंग यादव यांना शिवसेनेकडून नगराध्यक्षपदाची उमेदवारी जाहीर. जतमध्ये Congress ला भाजपचा धक्का. जत नगर परिषदेच्या Congress च्या माजी नगराध्यक्ष शुभांगी बनेनवर आणि पती अशोक बनेनवरचा भाजपात प्रवेश. महापालिका निवडणुकीआधी डोंबिवलीत भाजपला शिंदेंच्या शिवसेनेचा धक्का. भाजपचे माजी नगरसेवक विकास म्हात्रे आणि कविता म्हात्रे यांचा शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश. निवडणूक काळात होणारी दारू विक्री आणि संभाव्य पैसे वाटपावर निवडणूक आयोगाच्या फ्लाइंग स्क्वॉडची करडी नजर. एखादा मतदार दुबार मतदानासाठी आल्यास त्याच्यावर देखील करडी नजर ठेवणार. भंडारा, साकोली, तुमसर आणि पवनी नगरपालिका निवडणुकीचं नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची प्रक्रिया. परिसरात पोलिसांचा तगडा बंदोबस्त. नाशिक जिल्ह्यात नऊ नगरपरिषदेच्या रणधुमाळी सुरू. आजपासून नामनिर्देशन अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया. अहिल्यानगरमधील अकरा नगरपरिषद आणि एक नगरपंचायत अशा बारा ठिकाणी निवडणुकीचा उडणार धुराळा. मविआकडून बाळासाहेब थोरात आणि Mahayuti कडून राधाकृष्ण विखे या दोन्ही नेत्यांची प्रतिष्ठा पणाला. माथेरानमध्ये भाजप आणि शिंदे यांची सेना यंदा एकत्र लढणार असून या विरोधात शिवराष्ट्र पॅनलकडून ठाकरेंची सेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी आमने सामने. मराठवाड्यात भाजप आणि शिवसेना स्वबळावर लढण्याच्या तयारीत असल्याची चर्चा. भाजप आणि शिवसेनेची ताकद अनेक नगरपालिकांमध्ये तुल्यबळ. मविआच्या भूमिकेबाबत अद्यापही स्पष्टता नाही. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा नगर परिषद निवडणूक तिरंगी होण्याची शक्यता. मविआच्या पॅनलविरोधात Mahayuti तील शिंदेंची शिवसेना, भाजप आणि अजित पवारांची राष्ट्रवादी वेगवेगळे लढण्याची शक्यता. छत्रपती संभाजीनगरची वैजापूर नगरपालिका शिंदे सेनेकडून स्वतंत्र लढण्याचा निर्णय. त्यानंतर भाजपकडूनही मुलाखती घ्यायला सुरुवात. धाराशिवमधील जिल्हाभरात सर्वच नगरपरिषदेमध्ये राष्ट्रवादीच्या प्रभागनिहाय बैठका. भाजप आणि शिवसेना नेत्यांकडून दुर्लक्षित केलं जात असल्याची कार्यकर्त्यांची भावना. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संमिश्र निवडणूक होणार असल्याची शक्यता. मंत्री गुलाबराव पाटलांचं वक्तव्य. अठरा नगरपालिकांपैकी सहा ते सात ठिकाणी युती होईल असं चित्र. स्थानिक कार्यकर्त्यांचं म्हणणं ऐकलं जाईल, गुलाबराव पाटलांचं वक्तव्य. निवडणूक आयुक्तांना नोटांची गड्डी मिळाली असेल, बच्चू कडूंचे पुन्हा एकदा सरकारचं निवडणूक आयोगावर ताशेरे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी Prahar Janshakti पक्ष सज्ज, कडूंचं वक्तव्य.
राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रतीक कदम या कार्यकर्त्याची ऑडिओ क्लिप व्हायरल. जो कोणी बच्चू कडूंच्या तोंडाला काळं फासेल त्याला तीन लाखांचं बक्षीस देण्यात येईल, अशी ऑडिओ क्लिप व्हायरल. ABP माझा या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी घेतली शरद पवारांची भेट. एमसीए निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भेट घेतल्याची माहिती. राज्यातील एकशे सत्तर तहसीलदारांची लवकरच उपजिल्हाधिकारी म्हणून पदोन्नती. पंच्याऐंशी नायब तहसीलदार पदोन्नती होऊन तहसीलदार आणि शंभर जणांची नायब तहसीलदार म्हणून पदोन्नती होणार. केईएम रुग्णालयातील ढिसाळ कारभाराची मंत्री मंगलप्रभात लोढांकडून पाहणी. ढिसाळ नियोजन अव्यवस्थेसंदर्भात रुग्णांकडून तक्रारीचा पाढा. रुग्णालयाच्या डीनसोबत मंत्री मंगलप्रभात लोढांनी बैठक घेत तात्काळ सुधारणा करण्याच्या दिल्या सूचना. अभिनेता सुबोध भावेच्या वाढदिवसाला ठाकरे बंधूंची उपस्थिती. सुबोध भावेंचा काल पन्नासावा वाढदिवस. Mumbai तील हॉटेलमध्ये वाढदिवसाचा खास सोहळा. वाढदिवसाला रश्मी आणि शर्मिला ठाकरेंचीही उपस्थिती. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारच्या वतीनं काळाराम मंदिर, सीता गुंफा मंदिर ते रामकुंडपर्यंत रामकाल पथ तयार केला जाणार. काही बदलांना पुरोहित संघाचा मात्र विरोध. नाशिकच्या शरणपूर रोड गोळीबारातील मुख्य आरोपी राहुल पवार अखेर पोलिसांच्या जाळ्यात. सराईत गुन्हेगार हर्षद पाटणकरच्या घराबाहेर राहुल पवारनं गोळीबार केला होता. मीरा रोड पोलीस ठाण्याच्या एका महत्त्वाच्या कक्षात आरोपीकडून शिस्तीचा भंग. चार आरोपींचा धूम्रपान करत धिंगाणा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. पोलिसांनी चारही आरोपींना अटक केली. कूपर रुग्णालयातील तीन डॉक्टरांना रुग्णाच्या नातेवाईकांकडून काही दिवसांपूर्वी मारहाण. घटनेच्या निषेधार्थ रविवारी रात्री सर्वत्र डॉक्टर, इंटर्न आणि विद्यार्थ्यांचं आंदोलन. सांगलीच्या विटा शहरात फ्रीजच्या सिलेंडरचा स्फोट. आगीत चौघांचा होरपळून मृत्यू. जुन्या वासुंबे रोडवर सावरकर नगरमधली घटना. वाशिमच्या सिव्हिल लाईन परिसरात श्रेयस जनरल स्टोअरला आग. आगीत दुकानातील संपूर्ण साहित्य जळून खाक. वीज वाहक तारांमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यामुळे आग लागल्याची माहिती. पुण्याच्या हडपसर परिसरात शेवाळवाडीत एका पेट्रोलच्या टँकरनं अचानक पेट घेतला. पुणे सोलापूर महामार्गावरची घटना. भंडाऱ्याच्या उमरेड पवनी कऱ्हांडला व्याघ्र प्रकल्पात पर्यटनासाठी येणाऱ्या मार्क्स वाघीण आणि तिच्या तीन बछड्यांची पर्यटकांना भुरळ. पर्यटकांकडून त्यांच्या मुक्त संचाराचा व्हिडिओ हा कॅमेऱ्यामध्ये चित्रित करण्यात आला. रत्नागिरीच्या लांजातील केळंबेत अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट्या जखमी. बिबट्याच्या पायाला गंभीर दुखापत. जखमी बिबट्यावर उपचार करून त्याला सध्या जेरबंद करण्यात आलाय. पालीचं खंडोबा मंदिर आजपासून पुढील सात दिवस दर्शनासाठी बंद. मंदिरातील स्वयंभू शिवलिंगाला वज्रलेप करण्यासाठी तसंच धार्मिक विधी कार्याचं काम असल्यानं सध्या हे पुढचे सात दिवस दर्शन बंद.
सांगलीच्या आटपाडीतील उत्तरेश्वर देवाच्या कार्तिक यात्रेत शेळ्या मेंढ्यांची चार कोटींची उलाढाल. यात्रेतील पारंपरिक स्पर्धेत माडग्याळ बकरा ठरला हिंद केसरी. यंदा बाराशेहून अधिक शेळ्या मेंढ्यांची आवक. रस्ते अपघातात मृत्युमुखी पडलेल्या नातेवाईकांना अवयव आणि ऊतीदान करण्यास प्रोत्साहन द्या, केंद्र सरकारचं राज्यांना आवाहन. नाशिकमध्ये कांदा उत्पादकांकडून बोगस बियाणं मिळत असल्याच्या तक्रारी. शेतकऱ्यांची फसवणूक झाल्यास कृषी विभागाविरोधात रस्त्यावर उतरण्याचा कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचा इशारा. राजस्थानमधील अलवरमध्ये महामार्गावर दुधाचा कंटेनर उलटल्यानं अपघात. रस्त्यावरून दुधाच्या नद्या वाहू लागल्याचं चित्र. अलवार भिवाडी महामार्गावर पंचावन्न ड्रम दुधाचे सांडले होते. उत्तर प्रदेशच्या प्रतापगडमधील मुंडीपूर गावात राजेश मिश्रा नावाच्या गँगस्टरच्या घरात पोलिसांना सापडलं घबाड. कोट्यवधी रुपये मोजायला लागलेत बावीसहून अधिक तास. फिलिपाईन्समध्ये सुपर टायफून फेंग वोंग वादळाचा कहर. वादळामुळे दोन लोकांचा मृत्यू, दहा लाख लोकांना सुरक्षित स्थळी स्थलांतर केलं.
Kasi ko, balat yung kahoy talaga.
दक्षिण ब्राझीलच्या पराना राज्यात वादळाचा कहर. वादळामुळे रस्त्यावर उभ्या असलेल्या अनेक वाहनांवर एक इमारत कोसळली. चारशेहून अधिक जण जखमी झाले.